नमस्कार. हा एक वाटी रवा घेतला आहे, बारीक जाडा कुठलाही रवा घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकले आणि 1 चमचा साखर टाकली आहे. आता 1 चमचा साखर टाकून झाली की आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे shzewan chutney टाकून घेणार आहोत. ही चटणी मी घरात बनवलेली आहे, ह्याची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. आता हे shzewan chutney टाकून ह्याच्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सारखं म्हणजे एक 3-4 मिनटं हे हलवून घ्यायचं आहे, चांगलं चांगलं बॅटर करून घ्यायचं आहे. पण रवा आहे त्याच्यामुळे ना जरा आपण 5-10 मिनटं जरा हे पाणी टाकून बाजूला ठेवायचं, म्हणजे रवा सगळं पाणी शोषून घेतो, मग त्याच्यामुळे आपल्याला कसं बनवायचं बॅटरचा अंदाज येतो. हे बघा, हे झाकून ठेवलेलं. आता हे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे हलवून घेतलं. हे पूर्ण 3-4 मिनटं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडासा पाव छोटा चम्मच बेकिंग सोडा टाकला आहे. आता हे सोडा टाकून थोडंसं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्यावरती हे होण्यासाठी मी पाणी टाकून त्याच्यावरती आपण हे सगळं फिरवून हे हलवून घ्यायचं आहे बॅटर. आता हा जो ॲल्युमिनियम फॉईल आहे हा चौकोनी आकारचा केला आहे. आता हे कढईमध्ये मी गरम पाणी करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक जाळी ठेवून हे बघा हे बॅटर सगळं ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे भांडं आपण त्या कढईमध्ये ठेवणार आहोत. चांगलं असं आपटायचं आहे, म्हणजे तिथे हवा नाही राहिली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हे ठेवून ह्याच्यावरती आपण झाकण झाकून ह्याला 15 ते 20 मिनटं ठेवणार आहोत. स्लो गॅसवरती पहिलं 1 मिनटं फास्ट गॅस ठेवायचा आणि नंतर मग स्लो गॅस करून 15 ते 20 मिनटं ठेवायचा आहे. आता हे 15 मिनटं झाले, 15 ते तर मी हे टूथपिक घालून बघितली आहे तर व्यवस्थित निघाली. 15 ते 20 मिनटं ठेवायचं. हे बघा किती मस्त स्पॉन्जी हे झालं आहे, मस्त असं मऊ लुसलुशीत खाण्याला एकदम आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात हे तीळ टाकले आहेत. हे एक चमचा मोठा तीळ टाकले आणि अर्धा पाव चमचा मी राई टाकली आहे. आता त्यामध्ये हे आपण तुकडे करून मस्त त्याचे क्यूब्स असे हे करून आपण ना त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. थोड्याशा तेलामध्ये मस्त हा नाश्ता तयार होतो. तर तुम्ही एकदा करून बघा. आणि वरून कोथिंबीर टाकली आहे सजावटीसाठी आणि टेस्ट पण लागते. तर तुम्ही एकदा करून बघा. आणि माझ्या रेसिपी प्लीज आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर दिसते, मस्त खाण्यालाही एकदम मऊ लुसलुशीत असं. आणि shzewan chutneyबरोबर सर्व करा. धन्यवाद.